हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दीपावली पाडवा. तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी मी आहोंना आणि पिल्लूला दोघांना पण ओवाळत असते. तर आज तेच करतोय. सकाळी सकाळी त्यांना ऑफिसला जायचं होतं, मग त्या अगोदरच त्यांनी ओवाळून घेतलं. तर आणि हा बघा त्यांच्या बाजूला बसलेला आहे आणि त्याला पण ओवाळायचं त्याला माहिती आहे ना, तर ते सगळं बघतो कसं काय केलं पप्पांना, सेम तसंच मला पण कर, मला पण कर असं म्हणत असतो कंटिन्यू. आणि मग त्याला ते करावंच लागतं. कोणताही सण होऊन गेल्यानंतर ना खूप जास्त बोर होतं. तसंच मला आज झालं होतं. मला तर ना आज काहीच करण्याची इच्छा नव्हती. सकाळपासून कामं पण भरपूर होते. आंघोळ केल्यापासून कालची पूजा उचलणं, कालचं जे काही डेकोरेशन वगैरे केलेलं आहे फुलांचं वगैरे ते घे झा झाडणं, रांगोळ्या काढलेल्या आहेत त्या झाडायच्या, परत बाकीचं पण सगळं उचलून व्यवस्थित झाडून ठेवायचं. कारण सणाच्या घाईघाईमध्ये ना पटापट सगळे कामं केले जातात आणि मग थोडाफार पसारा होतोच. आणि त्यानंतर मी पाय आहोंचे पाय वगैरे पडले, त्यांनी मला गिफ्ट दिलं. आणि त्यानंतर मग दुपारी आले होते पिल्लूचे पुण्याचे काका, तर त्यांनी सगळ्यांना कपडे आणले होते, तर तेच त्यांचे ट्राय करून बघायचं चालू होतं. आणि मी जो अधिराला ड्रेस घेतला होता ना तो हा आहे. आणि ते तिला घातल्यानंतर थोडा मोठा झाला, पण ठीक आहे, असं छान दिसत होता तिला आणि तिला पण फार आवडला. आणि आरूला घेतलेला पोंचोसुद्धा तिला फार आवडला, पण त्याची ना क्लिपच मी घ्यायची विसरले. आणि हे नेक्स्ट डेचं आहे, म्हणजे भाऊबीजच्या दिवशीचं. त्या दिवशी पण आहोंना सकाळी सकाळी लवकर ऑफिसला जायचं होतं. आणि ज्या माझ्या नंदा आहेत ना दोन्ही तिन्ही, ज्या दरवर्षी ओवाळायला येतात आहोंना, त्या पण येणार होत्या, पण त्यांना थोडा उशीर होता आणि यांना लवकर जायचं होतं. आणि मी म्हटलं मग आता भाऊबीज आहे तर बिना ओवाळता नका जाऊ, घरात दोन दोन पोरी आहेत, मग त्यांच्या हाताने ओवाळून घेतलं. आधी अगोदर ह्यांची भाऊबीज करून घेतली छोट्या छोट्या पोरांची आमच्या. आणि मग नंतर दुपारनंतर आहो आले होते घरी, मग त्यांनी पण ओवाळून घेतलं. तर असं आहे. तर पिल्लूचं बघा, त्याला पण फार क्रेज आहे या गोष्टीचं. आणि तो पण असं किती शांत बसला, तसा तेवढा शांत नाही आहे तो, खूप आगाऊ झाला आहे. म्हणजे पहिलं होता एवढा शांत, पण आता ना एवढा खूप आगाऊ झाला तो, खूप आगाऊ. म्हणजे समजतच नाही मला त्याचं काय झालं नेमकं, कशामुळे एवढा मस्ती करतो. पण ठीक आहे, चला, लेकरं आहेत म्हणल्यावर मस्ती तर करणारच. तर आता फायनली इथे झालेले आहेत यांचे ओवाळणे वगैरे करून. तर मी त्याला म्हटलं आरू दीदीला पैसे टाक. तसं तर गिफ्ट्स वगैरे घेतले होते, पण ताट रिकामं ठेवत नाही म्हणून मग तिला पैसे टाकायला सांगितले मी. पण त्याला वाटत होतं मलाच ठेवावे ते, देऊच नाही तिला असं वाटत होतं, म्हणून त्याला ना दोनदा तीनदा टाक टाक म्हणल्यावर त्याने त्या टाकले ताटात पैसे. त्यानंतर मग अधिराने पण ओवाळून घेतलं या दोघांना.
आणि आता इथं ना यांचे फोटोज वगैरे काढायचे ना अधिराला पण तो पता त्याला वाटायचं एक आरू दिदीला पैसे दिलेत आणि आता अधिराला नाही द्यायचे. आणि ती एक राहिलेली नोट त्याला असं त्याला वाटत होतं, पण मग नंतर मी त्याला सांगितलं, मग त्याने दिले तिला. आणि मग नंतर मी त्याला दुसरे दिले, माझ्याकडे होते ते दुसरे, आणि मग तेव्हा तो शांत झाला. त्यानंतर मग तिने चंदूभाऊंना पण, म्हणजे माझे पण पुण्याचे दिरे ना, त्यांना पण ओवाळून घेतले, तिच्या पप्पांना, आणि मग बाकीच्यांना पण सगळ्यांना ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर देवांशलासुद्धा तिने ओवाळून घेतलं. आणि मग त्यानंतर आम्ही ह्यांचे सगळ्यांचे फोटो काढत होतो. आणि यांचे फोटो काढणं म्हणजे एक मोठा टास्क आहे. लवकर कोणी हसत नाही, कोणी हसलं तर कोणी एकीकडेच तोंड करतं, कोणी डोळे झाकतं. खूप मोठं स्ट्रगल आहे त्यांच्या त्यांचे फोटो काढणं. तरी पण एक पण फोटो त्यांचा व्यवस्थित आलेला नाही. ह्या चौघांचा तर एकही नाही आला. एखाद दोन म्हणजे आले तो त्यातही थोडंफार कॉम्प्रोमाइज करावं लागलं तेव्हा तो छान दिसला. आणि त्यानंतर मग दोन्ही नंदा आल्या होत्या आणि मावस सासूबाई पण आल्या होत्या. आणि मग इथे आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू आहे. त्यानंतर सगळ्यांनी ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर मग हे बाकीचे जी चिल्लर पार्टी आली ना, मग सगळ्यांचा मिळून एक काढला. त्यात एक आलाय जरा व्यवस्थित फोटो, नाहीतर ह्या चौघांचा तर एकही व्यवस्थित आला नव्हता. आणि नंतर मग सोनीताई पण त्यांच्या ह्याच्यात काढत होत्या आणि मस्त फोटो आला पण ह्यांच्या सगळ्यांचा मिळून एक. त्यानंतर मग आहोंनी मला पाडव्यासाठी दोन ड्रेस ऑर्डर केले होते, पण ते काही आलेच नाही पाडव्याच्या दिवशी, ते भाऊबीजच्या दिवशी मला रिसीव झाले. आणि मग असं म्हटलं चला कधीतरी झाले रिसीव. त्यानंतर मग माझ्या तिसऱ्या नणंदबाई आल्या होत्या, मग त्यांनी पण, मग तोपर्यंत आहो पण घरी आले होते आणि मग त्यांनी पण सगळ्यांना ओवाळून घेतलं. आणि कसं असतं ना, सणा सणावारालाच असं सगळ्यांच्या गाठी भेटी होतात आणि हा एक दिवस असतो ना, या दिवशी सगळ्या खूप जणांच्या गाठी होतात. तरी पण आम्ही त्या दिवशीच बीडला आलो नाही, नाहीतर मग बीडचे पण ते सगळे एकाच दिवशी झाले असतात सगळ्यांच्या भेटीगाठी. पण आम्ही दुसऱ्या दिवशी बीडला आलो होतो आणि मग ताईंनी पण सगळ्यांना ओवाळून घेतलं. मस्त गिफ्ट्स आणले होते त्यांनी आम आमच्यासाठी. त्यानंतर मग संध्याकाळून श्रद्धा आली होती छोट्या बाळाच्या हाताने बिट्टूला ओवाळण्यासाठी. तर आता इथं बघा हे यां बसलेत खरे, पण यांचं सगळं लक्ष खेळण्यामध्येच आहे. असं असतं, उगाचच काहीतरी काहीतरी <laughs> करत बसतात. आणि एकदम कॉपी कॅट आहे दोघं, एकमेकांना नुसतं कॉपी करत असतात आणि नुसते दोघांचे भांडणं असतात, हे बरोबरी असते त्यांची. याने हे केलं मला पण तेच करायचं, त्याने ते केलं मला पण तेच करायचं, अशा पद्धतीचं आम्हाला तर दिवसभर त्यांच्यातच जातो. आणि त्यानंतर मग आता श्रद्धा पण ओवाळून घेते सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे ह्या दोघांना तिच्या हाताने ओवाळायचं. म्हणजे आता अजून ती लहान आहे म्हणून मग श्रद्धा स्वतःच करते आणि तिचा हात असा त्या ताटाला लावून त्यांनी ओवाळून घेतलं. त्यानंतर मग ती आहोंना पण दरवर्षी ओवाळतच असते भाऊबीज रक्षाबंधनला, तर मग ह्या वर्षी पण तिने ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर मग हे नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही निघालेले आहे बीडला, म्हणजे माहेरी, आणि इथं आत्ता देवाचं दर्शनच घेत होते निघताना. आणि आता आज आहे भाऊबीजचा दुसरा दिवस. तसं तर भाऊबीज कालच झाली, पण ठीक आहे, आज आहोंना टाईम होता तर मग आज ते आम्हाला सोडतायत. तर चला आता स्टे ट्यून.
बट्टू शेठ, कुठं चालले तुम्ही?
बिल्ला.
बीडला?
हा.
कोण आहे बीडला?
आजी.
आजी. अजून?
भैया मामा.
भैया मामा.
हा.
मग तुला भैया मामा फिरायला नेणार आहे बाहेर?
हा.
कुठं
कडं.
गेले गेले काय म्हणायचं माहिती भैया मामाला? जेवायला कुठं जायचं तुला?
हॉटेलला.
हॉटेलला.
<laughs> सांगायचीच गरज नाही.
घरी जेवायचं नाही म्हणा, घरी जेवायचं नाही म्हणायचं,
तिथे नाही.
हॉटेलला जायचं.
काय?
आणि अजून कोण आहे तिथं?
काका.
मन्या. मन्या आहे ना, तुला आवडतो ना मन्या?
हा.
अहो इतकी मस्ती करतो त्या मांजरीसोबत, नुसते उड्या मारित.
मला मला झालं होतं.
धरलं होतं ना मन्याने तुला?
हा.
बरं, तुला तसंच पाहिजे होतं. आजीने वाचवलं तुला. आता झोपून घ्यायचं बरं का, झोपून घ्यायचं इथं.
काय?
आता जायचं बाबा आपल्या चार तासाच्या प्रवासाला, तीन तासाचे.
तिथं गेलं मी मी झोपेल.
तर झोपून घ्या आता निवांत.
ते म्हणतो तिथं गेल्यावर मी झोपन.
तो दहा पंधरा मिनिटांनी झोपणार मला माहिती.
हा, बिल्लाला जायचे.
हा, बीडलाच जायचंय. आपण फक्त नेण्यासाठी आलोय त्यांना इथं, का त्यांच्या घरी नाही आलेलो आहे. त्याला ना रस्ता बघून असं वाटलं असणार आहे आपल्याला यांच्याच घरी राहायला जायचंय काय ना. तुला कसं लक्षात राहतं रे सगळं? हम्म, कुणाचं घर आहे हे?
माऊचं.
बघा बरोबर लक्षात राहील. यायचंय? तू तर आवरलं पण नाही. आवरलं? चप्पल मग बिना चप्पलच येणार आहे का? <laughs> बिना चप्पलच येणार आहे?
ए, घे बरं बॅग लवकर.
जा मामाला बोलून आण.
नाही.
हे काढू का मग?
हम्म.
एवढे ठेव माझ्या त्यात पुढं.
तुला
फेमस करते तुम्हाला, फेमस.
हे पण ठेव बरं.
बस एवढं जाऊ का? एवढंच?
ते दुसरं चार्जर होत ते कुठं ठेवलेलं ते
अयो, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला.
ए पटकन बसतील, लागन पाऊस. सो कॉल्ड नगरकर, कुठे चालले तुम्ही?
बिल्ला.
बीडला. काय तुमचं आमच्या बीडला?
अरे एक
तुम्ही तुमच्या नगरमध्ये राहायचे ना?
गाडी आहे कशाला?
गाडी ते म्हणतं गाडी आहे बीडला.
अरे गुंडू शोधली गाड्या सर.
बीडला गाड्या येत, नगरमध्ये नाही गाड्या
हा. नाही नाही.
नाहीये. तुम्हाला इथंच जा ठेवून जायला पाहिजे तुमच्या नगरमध्ये. आमच्या बीडला काय आहे तुमचं काम?
हायला शौर्याचा बाबा.
थोडंच काम आहे.
दिसले बाप्पा मला, बाप्पा मला दिसलं
हा हो.
कुठे?
इथे.
खाली नाही, वर आहे बावळ बावळट.
नाही होती.
दिसत कलर कलर दिसत का वरती ढगाच्या वरती तुझं
हे बघ बबी इथे, हे बघ, हे ह्याच्यात बघ, हे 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 याला इंद्रधनुष्य म्हणते, रेनबो.
देवो.
इंद्रधनुष्य. आपण इंग्रजांचे नाहीये, मराठी आहेत.
नाही म्हणजे माझं
मराठी शिकवा पोरांना.
इंद्रधनुष्य तानापीही
नाही जाणे.
ओके, इथं दिसलं का समोर?
निपाजा
हा.
ए खिडकी खाली घ्या आता. अरे इकडं सरळ बघ ना इकडं.
या खेदी
असं आहे, असं होत असत.
नाही, ते मध्ये झाकलंय का मग?
एक दोन तीन. हा
झाकलंय काय ना मध्ये मग ते?
मध्ये झाकलं नाही आपल्याला, गाडीमुळे दिसत नाही पूर्ण.
नाही नाही नाही, ढगात झाकलंय ते. आता विजिबल होऊ राहिलं थोडं थोडं. काच खाली घे बाबी, पूर्ण
घ्यायचं मध्ये.
हा गिने.
घे पूर्ण. हा, इकडं मध्ये मध्ये झाकलंय, इथं अर्ध दिसतंय आणि इकडं अर्धा अर्ध दिसतंय, मध्ये मध्ये झाकलंय.
हो, पिल्लू.
तर फायनली इथे आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत बीडला. बीडची सध्या खूप प्रगती झालेली आहे. रस्ते इतके छान झालेले आहेत ना, म्हणजे इथून तिथून रस्ते खराब होते आम्हाला यायला, पण जेव्हा जसं आम्ही बीडमध्ये एंटर केलं ना तसे रस्ते खूप चांगले झालेले आहेत आणि मस्त वाटत होतं. पण पाऊस पण येत होता थोडा थोडा आणि आम्हाला बराचसा उशीर झाला होता. <laughs> म्हणजे आम्ही चार वाजता निघालो होतो घरून, म्हणजे श्रद्धाच्या इथून आम्ही चार वाजता निघालो होतो आणि आमच्या घरून साडेतीनलाच निघालो होतो. पण मग तिथं काही टाईमपास झाला थोडासा आणि चार वाजता निघालेलं असताना आम्हाला पोहोचायला आठ वाजले होते. म्हणजे चार तास लागले. जिथे आम्हाला दरवेळेस साडेतीन तास लागतात किंवा सव्वा तीन तास लागतात, तेव्हा तेव त्यापेक्षा यावेळेला ना अर्धा पाऊण तास जास्तच लागला, कारण पाऊस आणि रस्ते, पावसामुळे रस्ते पण भरपूर खराब झालेले आहेत मधले, त्यामुळे मग थोडा उशीरच लागला. आणि फायनली आता इथं येऊन पोहोचलेलो होतो आम-, आम्ही बीडमध्ये आणि मस्त झगमग झगमग चालू आहे सगळे, कारण दिवाळीचं सीझन चालू आहे आणि दिवाळीमध्ये असंच दिसतं आमचं बीड. त्यानंतर घरी येऊन पोहोचलो. त्यानंतर बघा ह्याला आल्या आल्या ना असे कपडे काढायची घाई पडलेली असते. मग जेवणं वगैरे केले आणि मग आहो आणि दाजी दोघं निघाले वापस नगरला जाण्यासाठी, कारण दोघांनासुद्धा हे होतं, ऑफिस होतं दुसऱ्या दिवशी. तर माझा ट्रायपॉड गाडीतच राहिला होता, तर आहोंनी तो आठवणीने दिला, नाही तर माझं कामच खूप अवघड झालं असतं. आणि मग आता ते निघाले वापस जाण्यासाठी. आणि मग आम्ही पण नंतर काही शूट नाही केलं. मग नेक्स्ट डेला नेक्स्ट डेला का त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो मम्मीला कुकर घेण्यासाठी बाहेर भांड्यांच्या शॉपमध्ये. तर भरपूर आम्ही तिथे व्हरायटी पाहिल्या, नॉनस्टिक, ॲल्युमिनियम, स्टील वगैरे भरपूर पाहिलं, वरच्या झाकणाचं, आतल्या झाकणाचं असं. आणि दोन तीन पाहिले. तर मम्मीला आतल्या झाकणाचंच पाहिजे होतं, त्याच्यामुळे तिने हे घेतलं. आणि स्टीलचंच घ्यायचं होतं, कारण ॲल्युमिनियमचं तर आता खूप ॲव्हॉइड करतो आहे आपण भांडे घ्यायचं, कारण ॲल्युमिनियमचे भांडे चांगले नसतात हेल्थसाठी. त्यामुळे मग स्टीलचंच घ्यायचं होतं, घेऊन घ्यायचं तर मग चांगलंच घेऊयात म्हटलं. आणि हे बघा इथं आले तरी ह्यांचा काहीतरी धिंगाणा वेगळाच चालू आहे. आणि किट्टू आला होता आमच्याबरोबर, कारण श्रद्धा तर नव्हती आली, पण तो आला होता. मग तो राहत नाही घरी, बिट्टू आला का तो पण येतो, म्हणून मग त्याला आणलं होतं. आणि श्रद्धा म्हटली मग मी छोट्या बाळाला घेऊन कुठे येऊ, म्हणून मग ती नव्हती आली. आणि मग फायनली आम्ही एक कुकर फायनल केलं आणि आम्हाला त्याच्यावरती त्यांनी छान डिस्काउंट वगैरे पण लावलं. तसं तर आम्हाला दोन घ्यायचे होते, एक पाच लिटरचं आणि एक तीन लिटरचं. पण मग तीन लिटरचंच घेतलं सध्या, म्हटलं एकच राहू द्यावं आणि मग पाच लिटरचं नंतर घेऊयात, कारण आम्हाला जी डिझाईन हवी होती ना तीन लिटरची कशी डिझाईन आहे तशीच आम्हाला पाच लिटरमध्ये पण हवी होती. सिम्पल डिझाईनवालं नको होतं, म्हणजे असं आकारवालं, तर तसं आकारवालं नव्हतं मग पाच लिटरचं. तर म्हटलं ठीक आहे, ते म्हटले दोन चार दिवसांनी येणारच आहे माल, तेव्हा मग घेऊन येऊयात. आणि मग मी मामीला आणि प्रियाला त्यांना पण कॉल केला होता येण्यासाठी, पण त्यांना त्या यायला थोडा उशीर झाला, कारण ही दुकान आहे ना मम्मीच्या आणि मामीच्या घराच्या मध्यभागी आहे, दोघींना सेमच अंतर पडतं. मग आम्ही मम्मीच्या घरून आलो होतो आणि मग त्या तिकडून येणार होत्या. आणि बायकांचं कसं असतं ना, एक वस्तू घ्यायला गेलं तरी त्या दहा वस्तू बघतात. म्हणजे आमचं पण तसंच आहे, मम्मीचं आमचं सगळ्यांचं तसंच आहे. आम्ही एक वस्तू घ्यायला गेलो ना दुसरं काहीतरी बघत बसतो आणि तिसरंच काहीतरी घेऊन येतो, असं असतं. तर त्यानंतर मग हे कुकरचं बिलिंग वगैरे करून घेतलं आम्ही आणि तोपर्यंत मामी पण आलेल्याच होत्या. आणि मग त्यांचं परत ठरलं की त्यांना कपाचे स्टँड वगैरे घ्यायचे होते दोघींना, तर मग त्यासाठी आम्ही परत वरती गेलो होतो.
त्या दुकानात असे सेक्शन आहेत, वरच्या सेक्शनला काही वस्तू मिळतात, खालच्या सेक्शनला काही वस्तू मिळतात. त्यासाठी मग आम्ही परत वरती गेलो, मग तिथे पाहिलं आणि बरंचसं काही काही पाहिलं. कारण का कसं असतं, घ्यायचं एक असतं, पण आपण म्हण मी म्हटलं ना मग अशी तसंच पाहायचं सगळं असतं आपल्याला. मग आम्ही पाहिलं सगळं आणि मग फायनली जे घ्यायचं आहे ते सांगितलं, मग त्यांनी ते आणून दिलं. आणि त्यातही बऱ्याचशा व्हरायटीज, डिझाईन्स, क्वालिटीज होत्या. मग जे आवडलं ते घेतलं. मग मग फायनली त्यांनी स्टीलचंच फायनल केलं आणि मग स्टीलच्या ह्याच्यानं त्यांना एक पीसचे तीनशे रुपये पडले आणि चांगल्या क्वालिटीचे आहे आणि दणकट आहे म्हणून घेतलं. तर मग मग एकदा घेतलं तर बरेचसे दिवस टिकल असं म्हणून मग दोन घेतले. आणि मग जाताना मला हे छोटेसे ना हे दिसले मिक्सरचे जार, जे मला घ्यायचेच होते. भरा बऱ्याच दिवसापासून हा जार घ्यायचा होता मला, तर मी घेतला. तर मग प्रियाने पण घेतला तिच्यासाठी. आणि मग कसं होतं फराळाचं वगैरे किंवा आलं लसूण किंवा असं छोटंसं काही काढायचं असलं तर असे जार बरे पडतात. तर चला दोन तीन दिवसांचा मिळून तुम्हाला आजचा व्हिडिओ आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.